नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आम्ही पण मस्त मजेत आहे. तर आज खुरपतोय डाळिंब. काल बायांना विचारलं होतं येतान का डाळिंब खुरपायला, त्यामुळं मग त्यांनी म्हणलेले आम्ही दुसरीकडे जातोय, पण सकाळी त्यांचा फोन आला की येतोय म्हणून. तर बघा खुरपतोय आता डाळिंब. आता किती किती पाता लागल्या आपल्या? 4 लागल्या. तर अजून 2 दिवसात होईल आपल्याला, आहे का नाही? आता तिघी जणी आलेले आहेत, दोघी जणी एका बेडला लागतात खुरपायला, आणि औषध मारल्यामुळं जरा सोपं जातं आहे खुरपायला पण. असं वाळलं आहे गवत जरा, त्यामुळं जरा ते कुचामल्यात मुळ्याही त्याच्या, हात लावला की ते निघतंय चांगलं, खुरपायला उरकतंय. त्यामुळं आता होईल मग 2 दिवसात, नाही तर 4-5 दिवस जातो खुरपान, कारण ह्याच्या पाता लय लांब आहेत, अशा सरळच बेड लांब लांब आहेत. मग आम्ही निम्म्यातून खुरपतोय, निम्म्यातून नंतर खुरपायचं, कारण सगळं बेड अख्खा बेड घ्यायचा म्हणलं की जरा ही होतंय, त्यामुळे निम्म्यातनं खुरपल्यावर जरा बरं वाटतं या बायांना पण, आणि खुरपण पण उरकलेलं दिसतंय जरा. तर चला घेतो खुरपून, भेटू उद्याच्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओत. बाय.